सामान्यतः रजोदोष पाळावेत सांगितलं ना, त्याचं कारण काय?
वाटत जाऊ नये.
रजोदोषाच्या वेळेस स्त्रीची इडा नाडी, पिंगळा नाडी आणि सुषुम्ना नाडी तिन्ही नाड्यांचं मुख हे योनी मार्गाकडे जास्त, म्हणून रक्तप्रवाह सुरू होतो खाली. मग रक्तप्रवाह सुरू झाल्यानंतर त्या रक्तप्रवाहात सुरू असणाऱ्या स्त्रीच्या तो रजोदोष मानला गेला शा धर्मशास्त्रामध्ये. रजोदोषामध्ये ज्यावेळेस अन्न तयार केलं जाईल किंवा ते ग्रहण केलं जाईल, तेव्हा ग्रहण करणारी जी व्यक्ती असेल तिच्यात त्याच भावना निर्माण होणार नाहीत का?
बरोबर.
तर होणार. मग त्या भावना निर्माण झाल्यानंतर तो जर साधनेला बसला, आता बघा, जशी अन्न तशी वासना तसं फळ. सूत्र काय सांगतं? अन्नासारखी वासना, वासनेसारखं फळ.
वासना.
मग आता तुम्ही रजोदोषातनं निर्माण, रजोदोष असणाऱ्या स्त्रीकडून अन्न तुम्ही ग्रहण केलं, तिचा दोष काही नाही, ते निसर्गाचा नि विषय आला. पण निसर्गाचा विचार विषय आला तर पिकलेलं पान आहे खाली पडणारच ना. पालवी ही ज्या लागण्या विषय वेगळा, कोवळ्या पानाची पालवी हा विषय वेगळा, आणि पिकले पान ते खाली पडणारच. तुम्ही म्हणणार पिकलेल्या पानाला पालवी फुटावी, ती कशी फुटणार? त्यातलं अस्तित्व निघून गेलं. तसं रजोदोष म्हणजे घाण आहे तिच्या बॉडीतली, ती खाली पडत म्हणजे ती नष्ट होत असताना अन्न तयार केलं, ते अन्न ज्याच्या मुखात जाईल त्याच्यात तो दोष धारण नाही का होणार?
बरोबर.
झा झाला. आता अन्न देहात धारण झाल्यानंतर त्या अन्नावर तुमच्या चयापचय क्रिया, रक्ताभिसरण क्रिया, तुमचा जीव, तुमची कुडी अवलंबून आहे. मग असं अन्न ग्रहण केल्यानंतर तुम्ही जर साधनेला बसला तर संभवतः तुमचं साधनेत मन लागणार का?
नाहीच लागणार.
नाही लागणार. का तर तुम्ही ती सिस्टीम जी आहे दोषाच्या विषयानं, त्या विषयाचा आहार, त्यानुसार तुमचे विचार आहारातनं निर्माण होणार.
बरोबर.
हा तुमचा दोष काहीच नाही आहे, तो आहारातला दोष आला. म्हणून धर्मशास्त्रामध्ये रजोदोष असणाऱ्या स्त्रीला अन्न करायला परवानगी दिली नाही. आणि जर तुम्ही पारमार्थिकमध्ये विषय तुमचा घ्यायचा नसेल, तुम्हाला ऐहिक जीवनाचाच प्रवास करायचा असेल तर मग बंधनं पाळायची गरज नाही. देवपूजा, उपासना, नामस्मरण, ध्यानधारणा, साधना असं जर असेल म्हणजे डोक्यात करायचं ह्यातलं काही, तर तुम्हाला धर्मशास्त्रानुसार नियम पाळला पाहिजे.
करायचं कधी.
आणि बाबा काय नाही, मला ह्यातलं काही करायचं नाही, मला आयुष्य फक्त आनंदी, नुसतं मला भौतिक सुखाच्या विषयाने जगायचं आहे, त्याला काही नियमच नाहीत. तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे याच्यावर सगळं खेळ जाऊन पुढचं अवलंबून अवलंबून आहे.
म्हणून सांगितलं की यम नियम अष्टांग योग, यम नियमातच माणूस अडकून पडला,
पुढे जाणार.
पुढे कसं जाणार? आणि हे जे यम नियम आहेत हे कुठल्या व्यक्तीच्या कुठल्या गुरूंनी घेतलेले नियम नाही आहेत. ज्यांनी हा अष्टांग योग निर्माण केला, ज्या ऋषींनी, त्यांनी याचा अभ्यास करून सगळं करून ते केलेलं आहे. मग पुढच्या काळात जे जे कोण त्या त्या तपस्वी अवस्थेमध्ये गेले त्यांनी सगळा तोच अभ्यास परत कंटिन्यू केला आणि त्यांनी त्याचं कल्याण करून घेतलं. आता मुद्दा फक्त एकच आहे की आपल्याला आपलं कल्याण कशा पद्धतीने करून घ्यायचं आहे हे आपल्याला पाहिजे का? बरं, तुम्ही काय म्हणता, कुठलेही जो आजार, कोणतेही असाध्य आजार तुम्ही जर अशा दोष घेतले नाहीत तर होणे नाही.
येणारच नाही जवळ.
पवित्र जर तुम्ही असाल तर तुम्ही अपवित्र होणारच नाही ना.
बरोबर.
हां, आता आठवड्यातनं समजा तुम्ही दोनदा कुठं लग्नाला गेला, कुठं मुंजीला गेला किंवा आणि कुठं तुम्ही काय विधीला गेला, परान्न ते नियमात बसत नाही.
सोळा संस्कार.
परान्न म्हणजे ते सगळं अवघड आहे. म्हणून कलियुगात काय सांगितलं की बाबा तुम्ही नुसतं नामस्मरण चालू ठेवा, नामाच्या उपायानं तुम्ही हळूहळू हळूहळू पुढे जाल. पण मी आज नामस्मरण केलं म्हणजे मला देव दिसावा
अशी अपेक्षा ठेवून.
हे नाही होणार.
बरोबर आहे.